अवार्ड यांनी जितेंद्र अवार्डनी काल जे कृत्य केलं जे निंदनीय कृत्य केलं बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचा त्यांनी फाडून दाखवलं लोक सर्वसामान्य प्रतिक्रिया उमटली या सगळ्या नागरिकांना ज्यांना आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं ज्यांना बोलण्याचा अधिकार दिला ज्यांना मताचा अधिकार दिला ज्यांना या देशाचे घटनेचे शिल्पकार आहे त्यांच्या संदर्भात त्यांनी काल जे कृत्य केलं आणि या देशामध्ये या राज्यामध्ये सातत्यानं जितेंद्र आव्हाड या देशाच्या थोर व्यक्ती बद्दल किंवा जाती जातीमध्ये भांडणं लावणं किंवा जाहीर एखाद्या हिंदूंच्या जा बाबतीत सातत्यानं विरोधात बोलणं असे अनेक कृत्य त्यांनी माते फिरू सारखं बोलत असतात आणि त्यानंतरनं माफी मागत असतात पण या वेळेला ह्या घटनेचं त्यांना माफीच्या सरकारने देऊ नये यांना अॅट्रॉसिटी कायदा या त्यांच्यावर गुन्हा नोंद करावं व तसंच यांना ताबडतोब अटक करावं अशी मागणी या देशातल्या सगळ्या नागरिकांची सर्वप्रथम आमची महायुती महायुतीच्या माध्यमातून मागणी असणार आहे की जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात ॲट्रॉसिटी दाखल करावं व त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करावं कारण वेळोवेळी महापुरुषांचा अपमान करणं वेगवेगळ्या समाजांचा अपमान करणं त्या समाजाच्या महापुरुषांचा अपमान करणं महात्मा बसवेश्वर असतील मल्हाराव होळकर असतील आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील सर्व समाजाच्या महापुरुषांचा अपमान करायचा आणि आपण काहीतरी वेगळे आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न कर वारंवार प्रयत्न जितेंद्र आव्हाड यांच्याकडनं केला जातो तर याला कुठंतरी आळा बसला पाहिजे आणि याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची या माध्यमातून मागणी आहे भाऊ काय सांगताल कशा पद्धतीने निषेध व्यक्त केला आहे काल शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आवाड यांनी जे महाड या पंढरभूमीमध्ये जे निंदनीय कृत्य केलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संबंध देशासाठी नव्हे तर जगासाठी पुजनीय आहेत त्यांचा त्यांनी फोटो पाडून जे आंदोलन केलं त्यामुळे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे जितेंद्र आवड हा महामूर्ख मनोवृत्तीचा व्यक्ती आहे त्यांनीच्या आवासापुढी आणि इस्टंट करण्याच्या आवासा त्यांनी एक आवाज वृत्त केलं त्यांचा शेतकरी गेल्या दोन दर महिन्याखाली असतील त्याचबरोबर जगतगुरु बसोज असतील त्यांच्याबद्दल त्याबद्दल माफी मागितली होती सततपूर्वक हा त्यांचा हेतू आहे असं मला वाटतं ही कालची घटना घडले गेलेली आहे आपल्याला त्यांच्यावर मुख्यमंत्री असतील अजितदा असतील असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच जे फोटो असलेलं चित्र मांडणं आणि पूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीनं आंबेडकर समाज असू द्या किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारनुसार करणारे समाज बांधव असू द्या ज्या पद्धतीनं काल हे संतापाची लाट पूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे तर आपल्या माध्यमातून या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील हे आजिपदा असतील या दोन उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना मुख्य एकंद्र मुख्य आव्हाडांना त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करून त्यांना या ठिकाणी अटक केली पाहिजे अशी या ठिकाणी मागणी आम्ही करत आहोत आणि त्याचबरोबर एवढं न झाल्यास महाराष्ट्राच्या संपूर्ण या ठिकाणी काना कोपऱ्यामध्ये यांच्या विरुद्ध आंदोलन या ठिकाणी केलं जाईल ज्या पद्धतीनं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला पवित्र महिने जाऊन